Hello and welcome back to our YouTube channel.
तर तुम्हाला माहिती आहे की आमची दीदी प्रेग्नंट आहे आणि प्रत्येक महिना आम्ही तिचा सेलिब्रेट करतोय. ह्याच्या आधीच्या ब्लॉग्समध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही तिचा फिफ्थ मंथ सेलिब्रेट केलेला होता आणि आम्ही बोललेलो की आम्ही असे अल्टरनेट मंथ सेलिब्रेट करणार आहे.
आणि पहिल्या ह्याच्यात आम्ही चहा बिस्किटाचा कार्यक्रम केला होता.
आणि तेव्हा जेव्हा जिजू आणि दीदी आलेले तेव्हा जिजू आम्हाला बोललेले आणि जिजूंच्या आई बोललेल्या की आमच्या हा वाला कार्यक्रम तुम्ही केला तर पुढचा वाला महिना आम्ही सेलिब्रेट करणार आहे आमच्या घरी. तर म्हणजे ऑब्व्हियसली त्यांना पण एक्साइटमेंट आहे बाळाची, जशी आम्हाला एक्साइटमेंट आहे त्यांना ऑब्व्हियसली त्यांना जास्त असेल आपल्यापेक्षा. सो म्हणून ते बोललेले की आता एक तुमच्याकडे झाला तर दुसरा आमच्याकडे व्हायला पाहिजे आणि मग तिसरा परत पाहिजे तर तुम्ही करा. सो म्हणून आज आम्ही निघालो आहोत दीदीकडे जाण्यासाठी. आणि आज आहे आषाढी एकादशी आणि त्याच्यामुळे सगळ्यांचे उपवास आहे, तर मेन्यू उपवासाचाच असणार आहे आणि सगळ्यांनी व्हाईट थीम ठेवलेली आहे.
आणि कार्यक्रम आहे कोणतं जेवण आहे?
Chandane jevan.
Chandane jevan आहे. हा कार्यक्रम असणार आहे. तर तिकडे कशी तयारी आहे, काय आहे, मेन्यू तर नॉर्मल फास्टचा मेन्यू असणार आहे, पण काय असणार ते आपण तिकडे जाऊन बघूया.
दीदी आणि जिजूंनी सगळ्या गोष्टी मॅनेज केलेल्या असतील, सगळ्या अरेंजमेंट्स केलेली असेल त्यांच्या फॅमिलीनी, तरीसुद्धा आईंनी सुद्धा त्यांच्याकडून काही गोष्टी बनवलेल्या आहेत ज्या आईं घेऊन जाणार आहोत आम्ही इकडनं. तर ऑलरेडी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आषाढी एकादशीच्या निमित्ताने फराळाच्याच गोष्टी आहेत सगळ्या, पण मी तुम्हाला दाखवते. आई सकाळपासून खूप बिझी होत्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये आहोत. आणि तिकडे गेल्यावरती डेकोरेशन काय असणार आहे, थीमनुसार काय काय केलेलं आहे दीदीनी, ते आपल्याला बघायला मिळेल. तो स्टे ट्यून.
आई, झाली सारी तयारी?
हो, झाली तयारी.
आईने पूर्ण बॅग पॅक करून ठेवली आहे.
केली.
आईने तिच्याकडून जेवढ्या गोष्टी होऊ शकतात, तिला आवडतात त्या त्या सर्व गोष्टी तिने बनवल्या आहे. एक स्पेशल रेसिपीसुद्धा बनवली आहे, ती आपण तिकडे जाऊन बघू काय बनवलं आहे ते.
हम्म.
दीदी आणि सुधाची स्पेशल रेसिपी आहे ना, आवडते ना?
आवडती रेसिपी, येस. आणि पप्पा रेडी आहे, पप्पांना काही टेन्शन नाही.
रेडी, मी रेडी बाबा.
रेडी.
<laughs> पप्पा आधीच रेडी होऊन बसले, मी रेडी.
<laughs>
नंतर मला बोलू नका की मी लेट करतो म्हणून, है ना पप्पा?
हा, तुमच्यामुळे उशीर होतो असं म्हणायला नको ना, मग आधीच रेडी होऊन जातो.
बरोबर.
चलायचं मग.
चला निघूया.
आणि दीदीसाठी हे प्राचीने खाऊ आणलं आहे, ह्याच्यामध्ये आहे
प्राचीन खाऊ का?
चॉकलेट्स.
चॉकलेट्स आहे, ते दीदीसाठी आणलं आहे प्राचीने.
दीदी चॉकलेट खात नाही जास्त, बट स्टील हे वाले खाई.
<laughs>
<laughs>
चॉकलेट खाणार कोण आहे?
कोण खातं? मी नाही खात. चला.
आल्यापासून अर्ध संपवून टाकले त्यांनी.
चला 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 चला.
चला.
आवडतं ते काय करणार?
आवडतं तर काय करणार?
चालणार नाही ना सुरभी?
गाडीतच घेऊन जायचं ना. द्या इकडे, मी पकडते पाहिजे
मला कुठलं तरी हालचाला दिसतं म्हणून त्याची वाटते. आणि वरती असतील, आपण वरच जायला पाहिजे.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, माझ्या हातात सामान आहे.
हॅलो.
कुठे?
वरतीच आहे सगळ्यांनी.
वरतीच यायचंय.
हा, मी तयार होते, या वरती.
चला मग वरती.
मस्त केली दीदीने एकदम decor. म्हणजे नाही, मला तर मेन हे बाळाचे फोटोज जे तिने डोरवरती लावलेत ना, ते खूप छान दिसतात. आणि इथे मेन्यू जो तिने ठेवलाय, फुल जसं काय बुफे लावलाय. मेन्यू कार्ड पण लिहिलेलं आहे.
<laughs> मेनू कार्ड पण लिहिलेलं आहे.
मस्त केलं एकदम.
काय ते? ॲस्ट्रॉनॉट्स.
ॲस्ट्रॉनॉट्स आहे, पण तो पडतोय. मस्त गेलाय ना? फुल सेटअप.
मस्त सजवलं एकदम. कोण आहे <laughs> हा?
मस्त आहे.
घाबरणार नाही, खुश आहे, खुश. दीची तयारी चालू आहे अजून.
ते तुझ्यासाठी चॉकलेट्स.
अरे वा,
मामीकडून चॉकलेट्स.
मामीकडनं चॉकलेट्स.
क्या बात है.
मी बघितलं तुझं स्टेटस, म्हटलं येणार आहे चॉकलेट.
झाला, 2च मिनिटं राहिले माझे.
Aunty,
अरे एकदम बेटा मजे में, एकदम राधे कृष्ण.
all set? All set.
गरम होत आहे.
सॉरी, हमारे आपको
आज पाऊस पडत नाहीये.
पडला ना, किती पडला?
आज आता पडायला पाहिजे ना.
हा.
मग थंडी.
कशी वाटली तयारी?
10 बार लेके ऊपर नीचे करा ना तो फिर 5 मिनट बैठो.
मस्त, एकदम मस्त, छान झाली एकदम.
दीपक उधर बैठ, उधर बैठ, शुरू
थोडस डार्क होतं इथे, पण येईल बहुतेक. सूरज, तुझ्या मोबाईल मध्ये येईल असं वाटतं फोटो.
घरी बनवलं ते.
जीजू, what is special?
There's mango, coconut
colada.
Coconut mango fusion drink,
fusion drink.
अरे वा.
मेन्यू कार्ड पे लिखा है.
अच्छा, हा लिहिलेलं आहे.
पिऊन बघ, पिऊन बघ कसं आहे.
सासूबाई.
ये मॉम आ रहे हैं ना?
हाँ, तो पूजा के साथ.
जीजू, बस झालं, बसा आता तुम्ही.
अभी फिर से क्यों जा रहे हैं नीचे? दीपक कहाँ गया? मी खाली गेलो.
मम्मीसाठी केला.
एक मिनिट थांबा, झालं ना भरून?
माझा पण ठेव पाहिजे का तुला?
आंटीने केलं सगळं?
सगळं त्यांनी केलं खरंच.
आज मला खाली जायला वेळ पण नाही. आम्ही हे सगळं वरती करत होतो, त्या बिचारे एकट्या सगळं खाली करत होतो. आंटी, welcome drink तो एकदम मस्त आहे.
अच्छा लगा चंद्र, शुरुआत अच्छी तो अंत भी अच्छा होगा.
हा,
एक और.
अरे वा,
भिंतीवर चिपका बरोबर उरतोय का?
आला का चंद्र?
आला चंद्र.
मस्त वाटतोय.
मी काय म्हणते, कूलर असं करू का तिच्याकडे थोडस? खूप छान दिसत.
घड्याळ दार.
जरा जरा
दरवाजा पण खुला दिसतो.
चंद्र गेला. मी काय म्हणते, थांब थांब ठेव आता ना, तो व्हिडिओ नको करू, फक्त एकदा परत एकदा चार
चॉकलेट खिलाओ जीजू.
नहीं बस, चॉकलेट बहुत हो गया.
Kisses.
<laughs>
अरे जरूरत नहीं है.
आप दूसरे वाले पीसेस दे दो.
नहीं नहीं, ले पत्ती खा.
नहीं,
ये लो, थोड़ा सा आप खा लो, थोड़ा सा उसको दे दो.
अरे बस बस, अब तू ही खा ले, बस हो गया, तीन खा ले मैंने ऑलरेडी.
तो थोड़ा थोड़ा, हाँ वही इसमें थोड़ा सा
तू खा ले.
हाँ, तू खाऊ.
तो पण करतो.
चल रख दो.
रख दो, रख दो, नीचे रख दो.
और
काय काय बघ जरा.
देख, हाँ वो देखो, साबुदाना वड़ा है.
वो मेन्यू है. हाँ, साबुदाना बड़ा ठंडा है.
साबुदाणा खिचडी आहे, साबुदाणा वडा आहे,
हाँ बगर है.
साबुदाना भी ठंडा है.
सगळं उपवासाचं आहे.
साबुदाणा रबडी विथ पनीर बॉल आहे.
विद पनीर वो है.
हा हा हा,
हा.
फ्रूट सैलेड है.
सुरत फ्रूट सॅलड आहे.
हे काय आहे?
हाँ, तो
आमटी आमटी आहे.
आमटी आहे.
सैलेड नीचे ही है, फ्रूट सैलेड लेके आओ.
नाही, बाद में लास्ट.
नहीं, बाद में बाद में.
एकदम लास्ट.
चलो स्टार्ट करो फिर सब लोग.
मस्त एकदम सर्व गोष्टी एकदम व्यवस्थित छान झालं एकदम, खूपच छान.
खायचा प्रोग्राम छान झाला, बाकी सगळ्या डेकोरेशन पण छान होतं.
खाना तो लगता है इधर तक आ गया.
हा,
अरे ज्यादा हो गया, बहुत
बहुत ज्यादा हो गया.
बहुत ज्यादा हो गया.
ज्यादा हो गया.
आता तर सगळे नुसते बसून गेले.
आज तो उपवास था सबका.
भगवान के नाम पे हमने एकादशी ऐसी मना ली.
हाँ.
चलो.
मस्त झालं सगळा मेन्यू पण सगळं वाईट झाला, डेकोरेशन पण झालं.
छान झालं डेकोरेशन, मस्त झालं.
आणि तू पण छान दिसत. Thank you.
थकले पण आता.
हा,
प्राची ये ले ले, देख खाली.
खाली ना सबने खाया हुआ.
और इस तरह से एकादशी का अंत हमने आइसक्रीम के साथ किया. फ्रूट सलाद एक आईस्क्रीम.
चले.
चलो चलो, बाय जीजू.
चले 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 चले, काय चले?
चले.
सूरज निकलता है 6 बजे 7 बजे, तू चला अभी से.
नाही
बोलतो तो मी.
हो गया. मा मजा पारा इनका अलग स्टाइल है.
अलग स्टाइल है.
मिर्ची जला, चलो.
हाँ जीजू, अलग स्टाइल है.
हाँ हाँ, सबका अलग अलग स्टाइल. हमारे इसमें मिर्च जलाते हैं.
हम मिर्ची जलाते,
हाँ, मिर्ची भी चलाते हैं.
राई नून मिर्ची कपड़ा.
हाँ,
ये नमक का होता है, ये वाला जो किया हो.
ये सबका अपना अपना स्टाइल है.
नहीं, हमारे इधर मिर्ची का भी करते हैं, लेकिन बच्चे लोग को अभी अच्छा नहीं लगता ना, खांसी बीसी आती है, तो हमने अभी बंद कर दिया वो।
अखी
चलने का इसका क्या है?
हम लोग वो करते और ऐसा माँ के बाल रहेगा नीचे।
बाल वो निकलते हैं और झाड़ू रहता है ना, वो भी निकालते हैं उसके ऊपर से।
फायनली आम्ही घरी आलो आहे.
झाड़ पर तो।
आणि तुम्ही जसं बघितलं असेल तर दीदीने खूप छान decor केलेलं होतं आणि खाण्याचे जे पदार्थ ठेवलेले होते ते सुद्धा खूप छान प्रकारे सजवलेलं होतं. अँड तिने ते मेन्यू जो लिहिलेला होता ना ते पण प्रिंट करून आणलेलं आहे, जे की खूप छान दिसत होतं.
मस्त होतं.
रूम आहे तो आता बाबू येणार आहे, सो त्याच्यासाठी सगळं असं बेबीचं थीम सगळ्या गोष्टी करते. आणि तिने ना एक वॉर्डरोबचं ते एक कबर्ड आहे तिचं, त्या कबर्डला पण असं मस्तपैकी बेबीचे टेडी बिअरच्या वॉलपेपरनी सजवते.
वॉलपेपरचा.
सो आणि ती ना म्हणजे मी तिला बऱ्याचदा बघितलं, जेव्हा पण ती अशी घरी येते किंवा ती रिकामी असते, काही काम करत नसते, त्यावेळेला ती टीव्हीवरती असे ऑर्गनाईज कसं करायचं, हे कसं कॉर्नर सजवायचं, ह्या गोष्टीचे व्हिडिओज बघत असते.
हां,
आणि तशाच प्रमाणे ती ते काय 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 वेगवेगळं कुठून शोधून आणते तिलाच माहिती, बट ती असं खूप छान छान गोष्टी बनवते तिच्या घरामध्ये, DIY करते. आणि तेच ती केलंय. मला माहिती आहे, मी तुम्हाला दाखवेल. तिने बेबीसाठी पण ती तसा रूम सजवून ठेवेल आधीच, आणि तो कसा सजवलाय त्याचा पण व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवेल. मी तुम्हाला दाखवेल की तिने कशा प्रकारे सजवलेलं आहे बेबी येण्याच्या आधीचं.
दिवस खूप छान गेला अँड मस्त जेवण वगैरे खूप मस्त आलं. उपवासाचं जेवण होतं पण पोट भरून खाल्लं उपवासाचा.
आणि सगळ्यांसोबत गप्पा पण मारल्या.
हां, आणि उपवासासारखं काय राहिलंच नाही.
<laughs> आणि जसं तुम्ही आमच्या घरी आलेले तेव्हा सगळे आम्ही गेम्स खेळलो, मजा केली, तसं गेम्स इथे पण प्लॅन केलेले होते, जिजूंनी वगैरे प्लॅन केले.
खूप खूप जेवलो.
पण तुम्ही बघितलं असेल त्यांचं घर जे आहे ते ड्युप्लेक्स आहे, वरती सुद्धा आहे आणि खाली सुद्धा आहे. सो तिचं नेक्स्ट वरच्या वाला फ्लोअरवरती होतं, म्हणजे तिच्या बेडरूमच्या बाल्कनीमध्ये होतं. सो त्याच्यामुळे सॉरी तिच्या बेडरूमच्या टेरेसमध्ये होतं. सो त्याच्यामुळे सारखं त्यांना वर खाली वर खाली करून नंतर सगळे दमून गेलेले होते.
ॲक्च्युली
आणि नंतर मग गेम खेळायची इच्छा कोणालाच राहिली नाही, सगळे मस्त गप्पा मारत बसले आईस्क्रीम खाल्ल्यानंतर. आणि मग लेट झाला होता, कारण काय उद्या परत ऑफिस आहे, सगळ्यांनाच जायचं आहे ऑफिसला. आम्ही चौघं पण वर्किंग आहोत. सो दीदीला तर घरून करायचंय, बट आम्हाला तिघांना सुद्धा जायचंय. सो we thought की आता आपण निघूया. <laughs> पण काकू खूप बोलत होत्या की थांबा थांबा म्हणून. जिजूंच्या आईंनी खूप इन्सिस्ट केलं की तुम्ही थांबा, पण नाही थांबता आलं.
ऑफिसच
डोहाळे जेवण पण पुढे आहे, तर सगळ्या गोष्टींचे व्हिडिओज तुमच्याकडे येतील, पण थोडेसे लेट येतील. पण असंच प्रेम देत राहा. <laughs>
पोचतील नक्की. सो अशा प्रकारे आजचा व्लॉग आम्ही इथे संपवतो.
भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Till then, bye, good night and keep smiling.
Bye, good night and keep smiling.